नमस्कार, आज आपण आलेलो आहे मुकुंद शाह यांच्या इंदापूर शहरातील गोट्यावर. हा गोटा इंदापूर शहरामध्ये कोर्टाच्या बाजूने आल्यानंतर आत यायचं, ब्लड बँक विचारा, ब्लड बँक मुकुंद शाह मंगल कार्यालय, तिथेच मोठा गोटा आहे. दीडशे गायींचा खिल्लारचा गोटा आहे. खूप सुंदर गायी आहेत. ह्या सर्व गायी गाब आहेत. त्यांनी सर्व गाब गायी एका साईडला बांधलेल्या आहेत, पाहू शकता. हा त्यांच्याकडं एक खिल्लार वळू आहे गायींसाठी, गाब गायींसाठी. ह्या काही गाब गायी आहेत, काही पाड्या आहेत, काही कालवड आहेत त्यांच्याकडे. त्यांनी वेगवेगळं नियोजन केलेलं आहे की एका गोट्यामध्ये फक्त दूध तुटलेल्या कालवडी बांधलेल्या आहेत तिथं. त्यांचं म्हणजे आईचं दूध संपलेलं आहे का आई गाब राहिलेले आहे, अशा पाड्या आहेत. व इकडे पाहू शकता, इकडे इकडे त्यांच्या गोट्यामध्ये ह्या गायी, ज्या गायी दूध देत नाहीत किंवा ज्यांची वासरे आहेत अशा गायी सेपरेट काढलेल्या आहेत, वयस्क झालेल्या. ही वयस्क झालेली जुन्यातली पण जातीवंत गाय सेपरेट काढलेले आहे. हा इथं दुसरा वळू आहे त्यांचा. हे सर्व खोंड आहेत छोटे छोटे व त्यांच्या गायी आहेत. म्हणजे ह्या गोट्यामध्ये वेलेल्या व दूध देणाऱ्या गायी आहेत सेपरेट. एका साईडला त्यांची वासरे, कालवड, खोंड व एका साईडला गायी आहेत. गायी सर्व शांत दूध देणार आहेत व वासरे, गोटा स्वच्छ आहे, वासरे गायी सगळे स्वच्छ धुतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आत्ताच दूध काढून झालेलं आहे त्यांचं. तर इंदापूर शहरातील लोक इथे गोठ्यावर दूध घेऊन येऊन घेऊन जातात. तर आपण त्यांना माहिती विचारू की किती एकूण गायी आहेत, की दूध कसं दिलं जातं, किती लिटर दूध निघतं. हे बघू शकता, हे कालवडे आहेत सगळ्या, सर्व कालवडे आहेत. नमस्कार, बोला आपलं नाव?
नमस्कार, परमेश्वर गुंड, शहा डेरी इंदापूर.
शहा डेअरी इंदापूरचे मॅनेजर आहे ते. आपल्या गोट्यावर एकूण किती गाय आहेत?
एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या आसपास जायचं.
असं का?
हा, खिलार.
त्याच्यामध्ये कसं नियोजन आहे म्हणजे गायींचं?
सकाळी साडेतीन वाजेपासून चालू होत आहे.
हा,
शेण काढणे, दारा, पाणी, वैरण, परत दुपारचं चार नंतर.
हम्म. एवढ्या गायींचं एवढं स्वच्छ गोटे, एवढं स्वच्छ सगळ्या गायी ठेवलेल्या आहेत, एवढं धुणं हे
जुनं चार दिवसाला आठ दिवसाला असतंय.
असं
हा, दररोज शेण वगैरे दररोज भरत नाही.
असं का? धारा कशा मशिनीने काढल्या जातात का हाताने?
नाही ना, हातावर काढतात.
हाताने धारा सगळ्या गायींच्या काढल्या जातात.
गाईच्या म्हशीच्या हातावर.
हा, आता मशीन वापरली जात नाही.
मशीन.
मशीन नाही. म्हशी किती आहेत आपल्या गोट्यावर?
म्हशी साठ आहे.
साठ आहेत.
बारीक.
त्या शेवटच्या गोट्यामधल्या गायी वेलेल्या आहेत का सगळ्या दूध देणाऱ्या?
हा, वेगळे दुधाच्या गाई.
हा, आणि ह्या गोट्यातल्या ह्या कालवडी सगळ्या दूध तुटलेल्या.
आता कालवड आहेत ना.
तिकड पाठीमागच्या गोट्यातल्या गाभण आहेत सगळ्या.
तिकडे मोठ्या कालवड आहेत, ती गाभण आहेत आणि इकडच्या गोट्यात पण गाभण आहेत काय.
गाभण आहेत काय? काही दूध तुटे झालेलं आहे.
हा,
हा, आणि वळू तुम्ही घरचेच दाखवता रेग्युलर?
आता सध्या तर घरचाच आहे, तिने आपण बनवलाय.
घरचेच आहेत.
पहिला होता नाही,
एक एक बनवला आणि एक पहिला घरचाच आहे.
पहिला एक आणला होता काय सांगोला, आता विकला.
हा, खिल्लारचाच आणला होता.
केला.
एवढ्या गायींचं दूध किती निघतं एक टाइम का?
गाईचं एक टायमाला पस्तीस लिटर जास्त होतं.
सकाळी पस्तीस, संध्याकाळी पस्तीस लिटर,
साठ पासष्ट लिटर जास्त.
साठ पासष्ट दोन टाइमच निघतं.
दोन
गाईचं दूध कसं लिटर विकलं जातं?
पंच्याऐंशी रुपये.
पंच्याण्णव पंच्याऐंशी रुपये. आणि म्हशीचं पंच्याहत्तर रुपये लिटर विकलं जातं.
म्हशीचं पंच्याहत्तर रुपये जागेवर विक्री असते.
देशी गाय परवडते का पाळणं?
परवडते आता काय.
परवडते.
बरं.
इथल्या गायी, इथले जे खोंड कालवडी विकल्या कशा विकल्या जातात?
खोंड फक्त विकतात, कालवड नाही विकत. कालवड विकत नाहीत, गाय विकत नाहीत, खोंड फक्त विकतात.
कालवडी विकत नाही, फक्त खोंड विकतात. ते कसे असे टेंडर काढून व्यापाऱ्याला विकतात, डाय एकदम सटाने सगळे देतात.
व्यापाऱ्याला देत.
इथलं जर लोकांना काय पाहिजे असेल एखादं खोंड वगैरे तर कसं कॉन्टॅक्ट करायचं?
काय इथं आमचा नंबर घेऊन जावा होईल.
चालतंय, आपलं इथला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
शहा डेअरी फार्म, इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां हां,
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न झिरो नऊ अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद.
कॉन्टॅक्ट नंबर हां, पुन्हा एकदा सांगा.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याण्णव शहाण्णव सत्तावन्न झिरो नऊ अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद.
हां, अठ्ठ्याण्णव एकोण. पाहू शकता सर्व इंदापूर शहरातील लोक इथे स्वतः स्वतःची किटली घेऊन येतात. हो, इथे वजन केलं जातं. हे आहे खिल्लार गाईचं दुधाची किटली व हे आहे म्हशीच्या दुधाचे.
ड्रम. तर हे इंदापूर शहरातील लोक आपापल्या केटल्या घेऊन येतात, पिशवी घेऊन येतात व ते दूध घेऊन जातात इथून. ज्यांना कुणाला खिल्लार देशी गाईचं दही, दूध किंवा तूप आणि म्हशीचं दूध किंवा तूप हवे असेल तर शहा डेअरी फार्म इंदापूर यांच्याशी संपर्क करा. मॅनेजर यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. तर एक वेळ येऊन अवश्य येथील डेअरी फार्मला भेट द्या. खिल्लार संगोपन कसं असते, खिल्लार पाळली पाहिजे, खिल्लार परवडते का नाही हे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, आपण पण एक लिटर दूध घेतलं खिल्लार गाईचं बिसलरीमध्ये. आपल्याकडे बिसलरी नव्हती. आपल्या माऊलींनी इथं भजन चालू आहे, यांच्या इथे एक दंडी आहे, त्या माऊलींनी आपल्याला बिसलरी दिली. तर हे एक लिटरची बिसलरी आहे, काट्यावर वजन केली तर एक किलो चाळीस ग्रॅम मा वजन भरलं याचं, म्हणजे एक किलो करेक्ट तुम्हाला दूध भेटलं जाते आणि पौष्टिक पोषक घटकाचं दूध. तर तुम्ही अवश्य येऊन घेऊ शकता, फार्मला भेट देऊ शकता. आपल्या लहान मुलांसाठी बुद्धी बुद्धीच्या वाढीसाठी व शरीर रोग प्रतिकारक वाढण्यासाठी, त्वचारोग त्वचारोगासाठी, कॅन्सरच्या विकारावर किंवा आयुर्वेदामध्ये जे सांगितलेलं आहे वेगवेगळ्या हे रोगांसाठी, त्याच्यासाठी तुम्ही खिल्लार गाईचं दूध जर तुम्हाला जास्त प्रमाणात पाहिजे असेल तर शहा डेअरी फार्म इंदापूर येथे अवश्य येऊन घेऊन जाऊ शकता. इथे तुम्हाला तूप पण भेटेल, तूप म्हशीचं तूप भेटेल, खिल्लार गाईचं तूप भेटेल, दूध भेटेल आणि जास्त प्रमाणात पाहिजे असेल तर एका वेळेस जास्त प्रमाणात सुद्धा तुम्हाला भेटू शकते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मालक, वेळ दिल्याबद्दल आभार आहे. धन्यवाद.